मिरजेत ना नफा ना तोटा 120 रुपये प्रति किलो जिलेबी विक्री करून प्रजासत्ताक दिनाला नागरिकांचे तोंड गोड. 17 वर्षांचा स्तुत्य उपक्रम अखंड सुरू. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शहरात सर्वत्र जिलेबीचे स्टॉलवर प्रति किलो 250 ते 300 रुपये किलो दराने विक्री सुरू होती. पण दी शान ए हिंद व्यायाम मंडळ आणि दी शान ए हिंद फ्रेंड सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचा आनंद गरीब कष्टकऱ्यांना लुटता यावा यासाठी ना नफा ना तोटा या उद्देशाने 120 रुपये जिलेबी विक्री करून सर्वांचे तोंड गोड केले. 15 ऑगस्ट 26 जानेवारी या दिनाला जिलेबी, खांचा इत्यादी गोडधोड पदार्थ खाऊन आनंद साजरा केला जातो. पण खाद्यतेल, साखर, मैदा, गॅस सिलेंडर इत्यादीचे दर गगनाला भिडल्याने जिलेबी, खाजा या गोड पदार्थांचे दर वाढ झालेली आहे. अशा महागाईमध्ये गरीब कष्टकऱ्यांना जिलेबी दर परवडणारे नाहीत. या प्रजासत्ताक दिनाचा आनंद सर्वांना घेता यावा यासाठी द शान ए हिंद व्यायाम मंडळ मिरज आणि द शान ए हिंद फ्रेंड सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने ना नफा ना तोटा या पार्श्वभूमीवर 120 रुपये किलो दराने जिलेबी अल्प दरात विक्री करण्यात आली आणि यावेळी जिलेबी खरेदी स्टॉल बाहेर रांगा लागल्या होत्या. द शान ए हिंद व्यायाम मंडळ आणि द शान ए हिंद फ्रेंड सर्कलचे त्यांच्या जिलेबी स्टॉलवर खासदार विशाल पाटील, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ रियाज मुजावर यांनी भेट देऊन त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले. गेली 17 वर्ष हा अविरत उपक्रम मोहम्मद हनीफ तहसीलदार, जुबैर तहसीलदार, आसिफ पुणेकर, मुजक्कीर तहसीलदार, वसीम चाबुकस्वार, सुलमान तहसीलदार, शहीद तहसीलदार, सलमान तहसीलदार, हमीद असराणी, अक्षय वाघमारे हे राबवित आहेत.
26 जानेवारी निमित्त साने फ्रेंड सर्कल यांनी खूप कमी किमतीमध्ये ना नफा ना तोटा या ह्याच्यावर आज जिलेबीचे वाटप सर्व गोरगरिबांमध्ये करत आहेत. ह्या प्रकारचे उपक्रम ह्यांनी मागच्या 35 वर्षात चालवले आहेत. तसेच कोविड म्हणो किंवा कुठलीही महापूर ह्यासारख्या आपत्तीमध्ये या सर्व मंडळांचा खूप उत्साह सहभाग असतो आणि त्यांनी आजपर्यंत जे सामाजिक कार्य केले आहे त्याबद्दल माझ्याकडून त्यांना कृतज्ञतापूर्वक अभिनंदन. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Miraj.